नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mahesh Munde, MM engineers academy आपल्या या YouTube चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे बघा आपला काय, अर्थशास्त्रामधला पुढचं लेक्चर आहे आपलं लोकसंख्या. आणि लोकसंख्यामध्ये पण आता भारताची लोकसंख्या आणि महाराष्ट्राची लोकसंख्या दोन्ही खूप मोठे मोठे टॉपिक आहेत. दोन्हीचा डेटा पण खूप जास्त प्रमाणात आहे. पण आज आपण फक्त बघणार आहोत महाराष्ट्राची लोकसंख्या. ठीक आहे, ही लोकसंख्या जी आहे ती आजच्या याच्यामध्ये आपण फक्त महाराष्ट्राची लोकसंख्या 2011ची जी काही जनगणना झाली होती, ओके, त्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या, लिंग गुणोत्तर प्रमाण, साक्षरतेचं प्रमाण, त्यानंतर स्त्री पुरुष समानता, ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहे. मी फक्त एकदा आवाज येतो का कन्फर्म करा मला कमेंटमध्ये. ठीक आहे, आवाज येतो का कन्फर्म करायचंय. चला, आवाज तर क्लिअर येतोय माझ्याकडे, तुमच्याकडे येतोय का बघा व्यवस्थित, पटकन कमेंट करून सांगा मला की सर आवाज येत आहे म्हणून. ठीक आहे, चला एक दोन दिवस थोडासा आपला अर्थशास्त्राला गॅप पडला. आपण RTO ची नवीन जी बॅच चालू करतोय ना त्याच्यामुळे. ठीक आहे, तर चला आज आपण हे याच्यामध्ये जो आजच्या लेक्चरमध्ये जो मी डेटा सांगणार आहे ना, हा खूप अतिशय खूप म्हणजे खूप महत्वाचा डेटा आहे. याच्यावरती 100% प्रश्न विचारले जातात असा डेटा आहे हा. तो सगळ्यांनी पटकन जॉईन करा लेक्चर. कमेंटमध्ये सांगायचे आवाज येत आहे की नाही मला. लेक्चरला आपण सुरू करू. ठीक आहे, आजचा जो डेटा असणार आहे परत एकदा सांगतोय, महाराष्ट्राची लोकसंख्या. याच्यानंतर तुम्हाला हा डेटा जर तुम्ही केला प्रॉपर, याच्यानंतर तुम्हाला दुसरं कुठलंही पुस्तक वाचण्याची गरज नाही. त्याच्यासाठी काय करायचंय, पटकन जॉईन करायचं सगळ्यांनी. ओके, आणि हवा शक्य असेल तर आहे ना हा डेटा काय करा, लिहून घ्या सगळ्यांनी, जेणेकरून. ओके ठीक आहे, चला आवाज येत आहे, सुरू करू आपण. काय करायचं, डेटा जो आहे हा आज मी सांगणार खूप इम्पॉर्टंट डेटा आहे. महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त 5 आणि सगळ्यात कमी 5 असणारे जिल्हे आपण याच्यामध्ये बघणार आहे. ठीक आहे, बघा चालू करू आपण लेक्चरला. तर लोकसंख्या, लोकसंख्या म्हणजे काय, ठीक आहे, एक मिनिट, हा लोकसंख्या, ओके, एका विशिष्ट वेळी विशिष्ट प्रदेशात वास्तव्यास असलेल्या लोकांच्या संख्येला लोकसंख्या म्हणतात. आणि लोकसंख्या म्हणजे प्रक्रियेस काय म्हणतात, जनगणना. जन म्हणजे काय, लोक, आणि लोकांचं काउंटिंग करणे म्हणजेच काय करणे, जनगणना. तर आता या कोरोनामुळे आपल्या इथं 21ला जनगणना व्हायला हवी होती, पण कोरोनामुळे झाली नाही. आपली लास्ट कधी झाली होती? 2011 साली. ठीक आहे. सर्वात पहिली कधी झाली होती? 1872. ठीक आहे. कोणाच्या काळात? लॉर्ड मेयो म्हणतात त्याला. कोण होता तो? इंग्रज अधिकारी लॉर्ड मेयो याच्या काळात पार पडली होती. त्यानंतर 1881 पासून दर 10 वर्षानंतर जनगणना करण्यात आली. तुम्ही आता जर बघितलं 2011ला झाली, 2001, 1991, 1981, तर याच्यावरून तुम्ही काय सुरुवातीची कधी आहे असं विचारलं तर तुम्ही 1872 आहे, तुम्ही इथं 1871 कराल ना त्या एक्झाम मध्ये. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. सुरुवात झाली होती 72ला, त्याच्यानंतर 9 वर्षानंतर झाली 1881ला आणि तिथून पुढे सुरुवात झाली. परंपरा पडली की तर 10 वर्षांनी हे होणार. ओके, ठीक आहे. दर 10 वर्षांनी एक्झाम होणार, सॉरी, दर 10 वर्षांनी लोकसंख्येची काय होणार? जनगणना होणार. ठीक आहे. तर आता 2011 साली जी झाली होती, 72 नंतरची कितवी जनगणना होती? 15वी जनगणना होती. ठीक आहे. आणि स्वातंत्र्यानंतरची, आपले भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर 1947 नंतरची ही 7वी जनगणना होती. 1947 नंतर पहिली किती झाली तर 1951 साली, हे लक्षात ठेवा. 2011च्या जनगणनेनुसार भारताची एकूण लोकसंख्या किती होती? 121 कोटी इतकी आहे आणि महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या 11.24 कोटी इतकी आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या भारताच्या एकूण लोकसंख्येच्या किती आहे? 9.28%. आणि लोकसंख्या विचार जर केला आपण तर महाराष्ट्राचा देशामध्ये कितवा क्रमांक आहे? दुसरा, सेकंड क्रमांक आहे. कितवा आहे? दुसरा क्रमांक आहे. पहिला कोण आहे मग? उत्तर प्रदेश. कोण आहे पहिला? उत्तर प्रदेश. आणि त्यांची लोकसंख्या किती आहे? 19.98 कोटी आहे. आपली 11.24 कोटी. आता खूप वाढली. आणि असं पण म्हणतात की आता एक नवीन जो रिपोर्ट आला होता, त्यांचं नाव मला नाही सांगता येणार, पण भारत हा जगामध्ये चीन नंतर चीनपेक्षाही जास्त लोकसंख्या असणारा देश झालेला आहे असं त्या रिपोर्टनुसार सांगितलेलं आहे. पण ते ऑफिशियल रेकॉर्ड आपल्याकडे MPSC त्याच्याबद्दल विचारणार नाही. आपल्याकडे जी लोकसंख्या, आपली जी जनगणना होते त्याच्यावरतीच आपला आयोग आपल्याला प्रश्न विचारणार आहे. ठीक आहे. तर ते लक्षात ठेवायचं किती होती त्यावेळेसची, त्यावेळेस कितवा नंबर होता? दुसरा. ठीक आहे. बघा आता महाराष्ट्रातील लोकसंख्या, एकूण किती लोकसंख्या, आपण आजचा जो महत्वाचा टॉपिक आहे ना महाराष्ट्रातल्या लोकसंख्येबद्दल आपण आज बोलणार आहे फक्त, कारण याच्यामध्ये खूप डेटा आहे, एवढा डेटा तुमच्या लक्षात राहणार नाही. तर ठीक आहे, तो पण महत्वाचा आहे भारताचा डेटा, पण कंबाईनच्या दृष्टीने महाराष्ट्राचा आपण जास्त फोकस करूया. हा डेटा तुम्ही लक्षात ठेवू शकता. महाराष्ट्राची लोकसंख्या किती? 11,23,74,333 एवढी आहे. किती? 11,23,000 सॉरी 11,23,74,333. ठीक आहे. 1 ऑगस्ट 2014 आधी ठाणे जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा होता. कधी? 2014च्या अगोदर. पण 14ला काय झालं मग? ठाण्यापासून 1 ऑगस्ट 2014ला पालघर नावाचा जिल्हा झाला वेगळा, बरोबर. त्यामुळे त्यानंतर मग आता सर्वात प्रथम जिल्हा कुठला आहे लोकसंख्येच्या दृष्टीने? पुणे आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचंय. विद्येचं माहेरघर आपलं पुणे. ठीक आहे, तर ठाणे जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. आता नव्याने निर्मित झालेल्या ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? 80.70 लाख. तर हे थोडंसं लेटेस्ट अपडेटमध्ये चेंजेस झालेले आहेत लोकसंख्येमध्ये, याच्यावरती काय होतंय की प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा आता सर्वाधिक लोकसंख्या असणारे महाराष्ट्रातले जिल्हे कुठले आहेत? हे 11च्या जनगणनेनुसार 2011च्या ठाणे होता, त्यानंतर पुणे, मुंबई उपनगर, नाशिक आणि नागपूर. याची लोकसंख्या बघा, प्रत्येकी ठाण्याची 1.10 कोटी होती त्यावेळेसची. आताची आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितली, आताची किती आहे? पुण्याची 94 लाख होती, 94.3 लाख, मुंबई उपनगर 93.57 लाख, नाशिक 61.7 लाख, नागपूर 46.54 लाख. ठीक आहे, त्यानंतर सर्वात कमी, आता आपण जास्त असणारे बघितले, आता सर्वात कमी असणारे, तर सर्वात कमी लोकसंख्या महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्याची आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्याची आहे. किती आहे ती? 8.50 लाख. ठीक आहे, म्हणजे 8.5 लाख आहे. गडचिरोलीची किती आहे बघा, 2 नंबरला आहे कोण? गडचिरोली, त्याची किती? 10.73 लाख. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे हिंगोली, हिंगोलीची किती? 11.77 लाख. चौथ्या क्रमांकावर आहे वाशिम, वाशिमचे 11.97 लाख आणि पाचवा आहे भंडारा, त्याचे आहे 12 लाख. ठीक आहे, तर आपण पुढे बघा आता हे झाली लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे जिल्हे कुठले आणि छोटे जिल्हे कुठले. आता लिंग गुणोत्तर प्रमाणे, स्त्री पुरुष प्रमाणता, ठीक आहे, सेक्स रेशो आपण ज्याला म्हणतो, महाराष्ट्राचा बघूया आपण. लिंग गुणोत्तर म्हणजेच काय? लोकसंख्येतील दर 1000 पुरुषांमागे असणारी स्त्रियांची संख्या. म्हणजे जर 1000 पुरुष असतील आणि त्यांच्या मागे किती समजा 900 स्त्रिया आहेत, तर मग लिंग गुणोत्तर कसं म्हणणार आपण? 1000 किती आहे? 900 आहे. ठीक आहे, काढतो कसं बघा लिंग गुणोत्तर, स्त्रियांची संख्या भागिले पुरुषांची संख्या, त्याला गुणिले काय करायचं? 1000 करायचं. ठीक आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील लिंग गुणोत्तर किती आहे? 943 आहे. ठीक आहे, आणि महाराष्ट्रातील किती आहे? 929. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 1000 पुरुषांमागे किती स्त्रिया आहेत? 929. आणि भारतामध्ये 1000 पुरुषांमागे किती स्त्रिया आहेत? 943. ठीक आहे, मग आता बाकीचे मुलांचं काय करायचं? आता एवढे 943 जणांचं लग्न होईल, मग बाकीचे वळू सोडून द्यायचे गावाला. ठीक आहे, त्यानंतर बघा ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर 952 आहे, तर नागरी भागातील लिंग गुणोत्तर 903. आता ग्रामीण आणि नागरी म्हणजे काय? ग्रामीण म्हणजे खेडे भागातील आणि नागरी म्हणजे सिटीमधील. तर किती शहरातील किती आहे? 903 आहे आणि गावाकडील किती आहे? ग्रामीण भागातील 952 आहे. कुठलं? भारतातील आहे. हा, तर महाराष्ट्रातील 1000 पुरुषांमागे किती स्त्री आहेत? आता सांगितलं मी 929. महाराष्ट्रातील 26 जिल्ह्यांचे लिंग गुणोत्तर हे राज्य स्तरावरील लिंग गुणोत्तरापेक्षा अधिक आहे. म्हणजे आता बघितलं आपण तर राज्यस्तरीय जे आहे त्याच्यापेक्षा 26 जिल्ह्यांचं काय आहे? जास्त आहे. आता जिल्हे थोडासा वाढलेले आहेत, ते आपण पालघर तुम्ही ते बघून घ्या, हे 2011च्या नुसार आहे. आता याच्यामध्ये लिंग गुणोत्तरानुसार तर सगळ्यात मोठे जिल्हे बघा, आता सगळ्यात जास्त लिंग गुणोत्तर असणारे रत्नागिरीमध्ये जर बघायला गेलं तुम्ही तर 1122 आहे. म्हणजे इथं 1000 पुरुषांमागे किती स्त्रिया आहेत? 1122, म्हणजेच 122 स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त आहे, म्हणजे लिंग गुणोत्तर प्रमाण जास्त आहे, सगळ्यात जास्त आहे. रत्नागिरीमध्ये किती येते? 1122, 1122. दुसऱ्या क्रमांकावर आहे त्याच्या खालोखाल सिंधुदुर्ग, तिथे आहे 1036. तिसऱ्या क्रमांकावर आहे गोंदिया, तिथे आहे 999. चौथा आहे सातारा, तिथे किती आहे? 988. आणि भंडारा व गडचिरोलीला 982. ठीक आहे. त्यानंतर सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणार आहे बघा आता शहरामध्ये बघा, मुंबई शहर 832 आहे फक्त, म्हणजे काय इथं 1000 पुरुषांमागे फक्त 832 स्त्रिया आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे लगेच मुंबई उपनगर आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर वेगवेगळे आहे मित्रांनो, लक्षात घ्या व्यवस्थित. तर मुंबई शहर आहे एक सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा पहिल्या क्रमांकावर आहे 832. दुसऱ्या क्रमांकावर लगेच मुंबई उपनगर आहे 880. त्यानंतर तिसरं अविभाजित ठाणे 886. आता अविभाजित ठाणे म्हणजे असं का म्हटलंय, म्हणजे आत्ताचा ठाणे प्लस पालघर या दोघांचं मिळून ही आकडेवारी आहे. तर हे 11ची आकडेवारी आहे. आणि ठाणे जिल्हा कधी विभाजित झालाय, पालघर कधी विभाजित झाला, पालघर नवीन जिल्हा कधी तयार झाला, 1 ऑगस्ट 2014 साली. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवायचे, महत्वाचे आहे घडामोडी. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे पुणे, पुण्यामध्ये किती आहे 915. त्यानंतर बीड 916. हे सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारे 5 जिल्हे आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील आता बाललिंग गुणोत्तर, आताच होतं ते नॉर्मल होतं म्हणजे टोटल होतं, आता बाल म्हणजे चाइल्ड लोकांचं, म्हणजे जे 0 ते 6 वर्षापर्यंत त्यांचं वय असतं त्यांचं. याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही दर 1000 मुलांमागे असणाऱ्या मुलींचे प्रमाण म्हणजेच बाललिंग गुणोत्तर होय. ठीक आहे, 0 ते 6 वर्षातले असणारे 1000 मुलांमागे असणारे ज्या काही लहान मुली आहेत 0 ते 6 वर्षांपर्यंत, तर त्यांच्यामध्ये असणारं प्रमाण म्हणजेच काय बाललिंग गुणोत्तर. आता याचा फॉर्म्युला काय सेम, जसं आपण आता मागच्या याच्यामध्ये बघितलं याचा पण फॉर्म्युला सेम आहे. ठीक आहे, भारतातील बाललिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे 919 आणि महाराष्ट्रातील किती आहे 894. म्हणजे भारतामध्ये जास्त आहे महाराष्ट्रापेक्षा, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यांचे बाललिंग गुणोत्तर राज्य स्तरावरील बाललिंग गुणोत्तरापेक्षा अधिक आहे. हा टॉपिक, हा पॉईंट मागा पण होता, म्हणजेच काय याचा अर्थ काय होतो, आता इथे बघितलं तर महाराष्ट्राचं किती आहे 894, म्हणजेच महाराष्ट्रातल्या 19 जिल्ह्यांमध्ये हे 894 पेक्षा जास्त आकडेवारी आहे. म्हणून काय म्हणले याला बाललिंग गुणोत्तर राज्य स्तरापेक्षा जास्त आहे 19 जिल्ह्यांमध्ये. जेव्हा उरलेल्या बाकीच्या 10 जिल्ह्यांमुळे किंवा 5-6 जिल्हे जे काय उरतात त्यांच्यामुळे बघा हा आकडा किती आहे, म्हणजे त्या ठिकाणी किती कमी असू शकतो तुम्ही विचार करू शकता याच्यावरून. हे आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू. ठीक आहे, सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर असणाऱ्या महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांपैकी 4 जिल्हे बघा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आणि भंडारा हे विदर्भातील आहेत आणि नागपूर विभागातील आहेत. ठीक आहे. आणि सर्वात कमी असणारे 5 जिल्ह्यांपैकी 2 जिल्हे हे बीड आणि औरंगाबाद आहेत. हे औरंगाबाद म्हणजेच मराठवाड्यातील आहे, मराठवाडा विभागातील. ओके. आता त्याचं नाव काय झालं औरंगाबादचं? छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणायचं आपण आता. बघा आता सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर असणारे काय जिल्हे कुठले आहेत बघा. पहिला आहे गडचिरोली, किती आहे ते 961. ठीक आहे. त्यानंतर इथं गोंदिया आहे 2 नंबरला 956, 3 नंबर चंद्रपूर 953, 4 नंबर भंडारा 950 आणि नंदुरबार 944. आता बघा महाराष्ट्राचं आपण बघितलं होतं आताच किती 800 किती आहे 94, 894. आता बघा हे पाचीचे पाचही जिल्हे तुम्ही बघितले तर 894 पेक्षा जास्त आहेत, म्हणजे राज्यस्तरापेक्षा जिल्ह्यांमध्ये जास्त आहे प्रमाण. असे किती जिल्हे आहेत एकूण महाराष्ट्रात? 19. असा प्रश्न विचारू शकतात, तर तुम्हाला हे माहिती पाहिजे. याच्यानंतर बघा आता सर्वात कमी असणारे बघू आपण. आता सर्वात जास्त बघितले, आता सर्वात कमी असणारे बघूया. सर्वात कमी बघा बीड आहे, बीडमध्ये किती 807. दुसऱ्या क्रमांकावर जळगाव आहे, जळगावमध्ये 842. तिसऱ्या क्रमांक बघा अहमदनगर 852, चौथा क्रमांक बुलढाणा 855 आणि पाचवा क्रमांक औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर 858. तुम्ही इथं बघायला गेले तर सगळे 894 पेक्षा हे पाचही जिल्हे काय आहेत आपल्याकडे कमी आहेत, म्हणजे राज्यस्तरापेक्षा सर्वात कमी आहेत हे. आता 19 असणार तिकडे म्हणजे उरलेले सगळे जिल्हे काय असणार 894 पेक्षा खालीच असणार. ठीक आहे. याच्यानंतर हे झालं लिंग गुणोत्तर प्रमाण. आता पुढचा आहे टॉपिक बघा साक्षरता दर म्हणजेच लिटरसी रेट ऑफ महाराष्ट्र. आता स्वातंत्र्यावेळी म्हणजेच कधी 1947 साली भारताचा साक्षरता दर किती होता? फक्त 12%. म्हणजे फक्त भारतातील जी काही लोकसंख्या आहे आपली त्याच्यातले फक्त 12% लोक साक्षर होते. आता साक्षरता म्हणजे काय? सुशिक्षित लोक आपण ज्यांना म्हणतो ते. ठीक आहे, ज्यांना लिहिता वाचता वगैरे येतं असे लोक, त्यांना आपण काय म्हणतो? साक्षर आहेत. तर 11च्या जनगणनेनुसार हा आकडा 12% किती गेलाय बघा, भारतामध्ये 74.4% एवढा वाढलाय आणि महाराष्ट्रामध्ये 82.30% आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील 82.30%. तर महाराष्ट्रातील एकूण 17 जिल्ह्यांचा साक्षरता दर हा राज्यस्तरावरील साक्षरता दरापेक्षा अधिक आहे. आता आपण जसं म्हटलं, आपण काय लिंग गुणोत्तर प्रमाण बघितलं, राज्यस्तराचं किती होतं 894 आणि त्याच्यापेक्षा जास्त होतं 19 जिल्ह्यांमध्ये. तर आता हे साक्षरता दर किती जिल्ह्यांमध्ये जास्त आहे? 17 जिल्ह्यांमध्ये जास्त आहे, सेम त्याच प्रकारे. ठीक आहे, आता इथे साक्षरता दर फक्त कशात मोजतो आपण? पर्सेंटेजमध्ये. तिकडे डायरेक्ट आपण रेशो काढत होतो 1000 पुरुषांमागे. तर इथं आपल्या <laughs> 100% आपण इथं कन्सिडर करतो. 100% लोकसंख्या आहे, त्याच्यापैकी 82% साक्षर आहे, 82.30% साक्षर, बाकीचे निरक्षर. ठीक आहे, तर बघा नाशिक जिल्ह्याचा साक्षरता दर राज्य स्तरावरील साक्षरता दर इतकाच आहे, म्हणजे किती 82.30%. आणि सर्वाधिक साक्षरता दर असणाऱ्या पहिल्या 5 जिल्ह्यांपैकी नागपूर, अकोला, अमरावती हे 3 जिल्हे विदर्भातील आहेत आणि विद्येचे माहेरघर असलेले पुणे 8व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर बघा आता सर्वाधिक जास्त साक्षरता दर असणारे आपण बघू जिल्हे. पहिला आहे मुंबई. आता मुंबईला बघा खूप हुशार लोक आहेत, किती टक्के आहेत?
89.9% जवळजवळ. मुंबई त्याच्या खालोखाल लगेच मुंबई शहर. आता आपण याच्यामध्ये लिंग गुणोत्तर प्रमाणात बघितलं होतं, मुंबई शहर 1 नंबरला होतं आणि उपनगर 2 नंबरला होतं. आता इथे उलट आहे, मुंबई उपनगर 1 नंबरला आहे कशामध्ये, साक्षरतामध्ये, आणि मुंबई शहर 2 नंबरला आहे, म्हणजे तो उलट आहे. हे आकडे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आयोगाने जर याच्यामधला एकाच्या याच्यावरती प्रश्न विचारला तर आपण इथं कन्फ्युज नको व्हायला, त्यासाठी दोन्हीचा व्यवस्थित सिरियल नंबर काय आहे तो लक्षात ठेवा. त्यानंतर तिसरा प्रश्न, तिसरा जो आहे जिल्हा नागपूर आहे, त्याचा किती साक्षरता दर 88.4%. चौथा आहे अकोला, त्याचा आहे 88%. पाचवा आहे अमरावती 87.4%. आणि आता सांगितलं होतं त्यांनी नाशिक, बरोबर, नाशिकचा दर किती आहे 82.30%. ठीक आहे, चला पुढे बघू, सगळ्यात कमी बघू आता, सर्वात कमी साक्षरता दर असणारे. आता आपण जास्त असणारे बघितले, सर्वात कमी साक्षरता दर असणारे बघा, नंदुरबार आहे पहिल्या क्रमांकावर 64.4%, दुसऱ्या क्रमांकावर आहे जालना 71.5%, धुळे आहे तिसऱ्या नंबरवरती 72.8%, चौथ्या क्रमांकावर आहे परभणी 73.3% आणि पाचव्या क्रमांकावर आहे गडचिरोली 74.4. आता तुम्ही म्हणत असाल सर आकडे खूप जास्त व्हायला लागले, डोक्यावरून चालले, स्क्रीनशॉट काढून घ्या व्यवस्थित त्याचे. तुम्हाला PDF हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ती PDF पण प्रोव्हाइड करतो. याच्यातले तुम्ही 5 नाही केले तर कमीत कमी ऍटलिस्ट पहिले 3 तरी करा, कारण याच्यावरती प्रश्न कसा जोड्या लावामध्ये पण हे 4 पहिले विचारू शकतात आणि याच्या अशा जोड्या उलट्या सुलट्या लावून दिलेल्या असतील त्यांनी आपल्याला त्या सरळ लावाव्या लागतील. त्याच्यासाठी कमीत कमी पहिले 3 तरी लक्षात ठेवा, म्हणजे चौथा आपल्याला ऑटोमॅटिक कळेल. 5-5 तुमच्या लक्षात राहत नसतील तर ठीक आहे. PDF तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण PDF ग्रुपला टाकून देईल मी. त्यानंतर महाराष्ट्रातील आता पुरुष साक्षरता दर, आतापर्यंत आपण सर्वात जास्त सर्वात कमी बघितला, आता पुरुष आणि महिला बघायचा आहे. ठीक आहे, 2011च्या जनगणनेनुसार बघा आता भारतातील पुरुष साक्षरता दर किती होता, भारतातील 82.14 आणि महाराष्ट्रातील किती 88.4. तुम्ही जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी जवळपास महाराष्ट्रामध्ये भारतापेक्षा जास्त आहे. ठीक आहे, तर आता बघा महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये पुरुष साक्षरता दर हा राज्य पुरुष साक्षरता दरापेक्षा जास्त आहे. राज्यातला आपला पुरुष साक्षरता दर किती 88.4, तर ह्याच्यापेक्षा जास्त किती आहे 18 जिल्ह्यांमध्ये आहे, लक्षात ठेवा. आता सगळ्यात जास्त पुरुष साक्षरता दर असणारे जिल्हे बघा त्याच्यामध्ये, येस स्वप्नील गायकवाड, ओके सर करतो प्रोव्हाइड मी, ठीक आहे, PDF देतो सेंड करून ग्रुपला. त्याच्यानंतर बघा आता सर्वाधिक पुरुष साक्षरता दर असणारे महाराष्ट्रातले जिल्हे कुठले कुठले आहेत बघा. पहिला आहे मुंबई उपनगर, किती टक्के आहे 92.9, म्हणजे पुरुष साक्षरता आहे. आता इथं मगाशी आपण टोटल साक्षरता बघितला, तिथं मुंबई उपनगर पहिलंच होतं आणि दुसरं होतं मुंबई शहर. आता इथं पुरुष साक्षरतामध्ये मुंबई शहर 5 मध्ये पण नाही आहे बघा. ठीक आहे, तर हे तुम्हाला जे थोडंसं चेंज आहे ना, हा चेंज लक्षात ठेवायचा आहे. आयोग काय करतं, अशा चेंज केलेल्या याच्यावरतीच काय करतं, प्रश्न विचारतं, जिथे आपण कन्फ्युज होतो असे प्रश्न असतात कमनला, आपल्याला बघितल्यानंतर सोपे वाटतात आणि छोटी छोटी आकडेवारी असते याच्यावरून कन्फ्युज होतात. याच्यामध्ये बघा परत अकोलामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे अकोला, 92.3% पुरुष साक्षर आहेत. त्यानंतर नागपूर, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर वर्धा, तर किती 92.1, 92 आणि 91.9. ठीक आहे, पुढे बघा सर्वात कमी पुरुष साक्षरता दर असणारे जिल्हे आता 1 नंबरला आहे नंदुरबार, जिथे सगळ्यात पुरुष सगळ्यात कमी साक्षर आहेत. दुसऱ्या नंबरला आहे धुळे, तिसरा क्रमांक आहे जालना, चौथा गडचिरोली आणि पाचवा परभणी. यांचे पर्सेंटेज आहेत बघा 72.2, 79.5, 81.5, 82.3 आणि 82.6. सर्वात कमी म्हणलं तर नंदुरबार किती आहे? 72.2%. त्याच्यानंतर बघा आता स्त्री साक्षरता, जसं आपण पुरुषांबद्दल बघितलं तसंच इथं आता स्त्रीबद्दल बघायचंय, स्त्री साक्षरता दर बघायचा आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील स्त्री साक्षरता दर किती आहे? 65.46, किती कमी आहे बघा पुरुषांपेक्षा. आणि महाराष्ट्रातील किती आहे? 75.90. इथे परत महाराष्ट्रापेक्षा स्त्री साक्षरता दर जास्त आहे. साक्षरता दर जो आहे पुरुषांपेक्षा महिलांचा कमीच आहे, पण आपण महिला महिलांमध्ये कंपॅरिझन करतोय, भारतातील महिला आणि महाराष्ट्रातील महिला. इथे भारतातील महिलांपेक्षा महाराष्ट्रातील महिलांचा साक्षरता दर जास्त आहे. आता परत राज्यस्तरीय महिलांच्या साक्षरता दरापेक्षा 14 जिल्ह्यांमध्ये स्त्री साक्षरता दर हा राज्याच्या स्त्री साक्षरता दरापेक्षा जास्त आहे, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर 14 जिल्ह्यांमध्ये जास्त आहे. बघा आता सर्वात जास्त असणाऱ्या स्त्री साक्षरता दर बघा मुंबई उपनगर, परत इथं मुंबई उपनगरच फर्स्ट आहे, त्यानंतर सेकंड आहे मुंबई शहर, थर्ड आहे नागपूर, त्यानंतर अकोला आणि अमरावती. ठीक आहे, याचं पर्सेंटेज सगळ्याचं व्यवस्थित लक्षात ठेवा तुम्ही किती आहे ते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा सर्वात कमी स्त्री साक्षरता दर असणारे महाराष्ट्रातील जिल्हे बघा नंदुरबार आहे 1 नंबरला, त्याचा आहे 56.1% सर्वात कमी, म्हणजे बघा किती स्त्री साक्षरता दर कमी आहे इथे नंदुरबारमध्ये. आणि पुरुष साक्षरता दरामध्ये पहिला जिल्हा कुठला होता मग अशी आपण बघितलं तोही नंदुरबारच होता. ठीक आहे, इथं दुसऱ्या क्रमांकावर आहे जालना 61.1%, तिसऱ्या क्रमांकावर धुळे 63.6%, चौथ्या क्रमांकावर परभणी 65.8%, पाचव्या क्रमांकावर नांदेड 66.1%. ठीक आहे, आता हे झालं साक्षरता दर. आता काय लोकसंख्येची घनता. आता ह्याला काय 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 म्हणजे आता लोकसंख्येची घनता म्हणजे काय? ठीक आहे, आता जे इंजिनिअरिंगचे स्टुडंट असतील त्यांना घनता म्हणजे डेन्सिटी काय असतं ते माहिती आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये लोकसंख्येबाबत आपण बघूया इथे काय, प्रति चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांच्या संख्येस लोकसंख्येची घनता म्हणतात. प्रति चौरस किलोमीटर म्हणजे काय? आता आपण जमिनीचा कुठलाही एक तुकडा घेतला, एक सिटी मधला कुठलाही एरिया पकडला, हा 1 किलोमीटर, इकडे 1 किलोमीटर, इकडे 1 किलोमीटर, इकडे 1 किलोमीटर, याच्यामध्ये किती लोक राहत आहेत? ठीक आहे, याच्यामध्ये किती लोक राहत आहेत म्हणजे 1 चौरस किलोमीटर म्हणतात ह्याला. काय म्हणतात? चारही साईडचं आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर 1 चौरस किलोमीटर म्हणतात. ह्याच्यामध्ये ह्या 1 किलोमीटरच्या एरियामध्ये राहणार किती लोक राहतात त्याला काय म्हणतो आपण? लोकसंख्येची घनता. ठीक आहे, आता लोकसंख्येची घनता बघा, एकूण लोकसंख्या भागिले देशाचे एकूण क्षेत्रफळ, बरोबर ना? हे पूर्ण क्षेत्रफळ आहे, त्याच्यावर किती लोकसंख्या आहे, जेवढी लोकसंख्या असेल ती काय करायची, जमिनीने भागायची. जेवढी जमीन आहे, जेवढं क्षेत्रफळ आहे आपल्या देशाचं चौरस किलोमीटरमध्ये त्याने भागायचं, म्हणजे आपल्याला काय भेटतं मग लोकसंख्येची घनता. आता 11च्या जनगणनेनुसार बघूया आपण, भारताची लोकसंख्येची घनता किती होती? 382. ठीक आहे, त्यानंतर महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता 365, म्हणजेच काय आहे, 1 किलोमीटरच्या एरियामध्ये भारतामध्ये 382 लोक राहतात आणि महाराष्ट्रात 365 लोक.
तर परत मगाच्या सारखंच 9 जिल्ह्यांमधील लोकसंख्येची घनता राज्याच्या लोकसंख्येच्या घनतेपेक्षा जास्त आहे. आता ठाणे जिल्ह्याची लोकसंख्येची घनता किती? 1900 आहे. ठीक आहे, नवीन ठाणे जिल्ह्याची आहे आता, नवीन ठाणे जिल्ह्याची आहे इथे. ओके, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा सर्वाधिक घनता असणारे महाराष्ट्रातील जिल्हे आता. बघा पहिला कुठे आहे? मुंबई उपनगर. किती आहे बघा 20,980. म्हणजे बघा 1 किलोमीटर मध्ये किती जण राहत आहेत? 1 बाय 1च्या 1 किलोमीटरच्या एरियामध्ये 20,980. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता का किती जास्त प्रमाणात राहतात लोक एका किलोमीटरमध्ये. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर त्याच्या पाठोपाठ त्याचाच भाव आहे मुंबई शहर. किती आहे? 19,652. कदाचित आता जर जनगणना झाली समजा तर त्याच्यानंतर आकडे बदलू शकतात. ठीक आहे, त्यानंतर अविभाजित ठाणेचा तिसरा क्रमांक आहे किती? तिथं 1157. पुण्यामध्ये 603, कोल्हापूरमध्ये 504. पुण्यामध्ये 603 घनता आहे, म्हणजे 1 किलोमीटरला 600 लोक राहतात. ठीक आहे, 1 किलोमीटरच्या बॉक्समध्ये 600 लोक राहतात. तर तुम्ही बघा इमॅजिन करू शकता 20,980 लोक मुंबईमध्ये कसे राहत असतील बघा. एकावर एकावर एक किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत तिथे तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही बघा कल्पना करू शकत नाही एवढी गर्दी आहे मुंबईमध्ये. ठीक आहे, पुणे आपले बेटर त्याच्यापेक्षा. ठीक आहे, चला आता सर्वात कमी घनता असणारे राज्य महाराष्ट्रातील 5 पहिले. आता गडचिरोली बघा, इथे फक्त 74 माणसं राहतात. हा पूर्ण एवढा 1 बाय 1 किलोमीटरचा एरिया आहे, याच्यामध्ये फक्त किती 74 माणसं राहतात, 74 फक्त. बघा सिंधुदुर्ग त्याच्या खालोखाल 163 दुसऱ्या क्रमांकाला, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे चंद्रपूर 198, सॉरी 193, त्यानंतर चौथ्या क्रमांकाला आहे रत्नागिरी 197, त्यानंतर यवतमाळ 204. ठीक आहे, तर हे होतं महाराष्ट्रातील लोकसंख्येबाबतची महत्वाच्या घडामोडी, म्हणजे महत्वाची आकडेवारी होती. ठीक आहे, ही आकडेवारी परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. ओके, तुम्ही काय करायचं, हे मी टाकतो ग्रुपला, पण तुम्ही काय करायचं नोट डाऊन करायचे आहेत ह्या सगळे पॉईंट्स. याच्यावरती बघा तुम्ही 100% 1 ते 2 प्रश्न येणार परीक्षेला. ठीक आहे, चला तोपर्यंत thank you, भेटू पुढे नवीन व्हिडिओमध्ये.